Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या देशात भाजपा व आरएसएस धर्माच्या नावाने लोकांना विभाजित करण्याचे काम करत आहे. त्यामुळे त्यांना रोखणे हे देशाच्या हितासाठी आवश्यक आहे. म्हणून येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये congres पक्ष संपूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. त्यासाठीच राज्यात विभागनिहाय पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यात येत आहे. देशात धार्मिक सलोखा निर्माण करण्यासाठी व देशाला पुढे नेण्यासाठी आज देशाला काँग्रेसची गरज असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केले. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीतर्फे आज गोंदूर येथील साईलक्ष्मी लॉन्स येथे nashik विभागीय आढावा बैठक होत आहे. या बैठकीसाठी काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, प्रणिती शिंदे, कुणाल पाटील यांच्यासह दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते.
मला असं वाटतं की त्यांना त्यांचं उपोषण माननीय मुख्यमंत्री आणि आपले बाजूचे जळगावचे एक सुपुत्र ते कायमच राहतात, ते असं जाऊन सोडवलं. दोन्ही उपमुख्य ऐतिहासिक निर्णय घेऊन सांगितलं ना, यांनी मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हेच कोणाला कळायला कारण नाही. यांनी सुरुवातीला सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला मी हात नाही लावणार, सांगितलं की नाही, विधानसभेतही सांगितलं, रस्त्यावरही सांगितलं. मग तुम्ही आरक्षण दिलं तर कोण दिलं, तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही सरसकट आम्ही देऊ असं सांगितलं होतं मराठा समाजाला, तर ते पण नाही दिलं. माझा सवाल असा आहे की मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हे सरकारने खुलासा केला पाहिजे. आमची मागणी सातत्यानं राहिली की जनगणना करून तुम्ही करा आणि 50% ज्या मर्यादा आहेत त्यात आता 31 तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होते आहे, त्या अधिवेशनामध्ये तुम्ही ते 50% सिलिंग तोडून सगळ्यांना न्याय द्या. आणि जनगणना हे राहुल गांधीजी सातत्यानं बोलताय की जनगणना करा आणि जे समाज सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक माग आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना काँग्रेसने मांडलेली आहे, राहुल गांधीजी सातत्यानं मांडतात आहे. पण हे फसवतात कोणाला, मराठ्यांना फसवलं की ओबीसीला फसवलं हे कळायलाच कारण नाही या आंदोलनातलं. आणि त्याच्यामुळे एक संभ्रम महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये निर्माण करून ठेवण्याचं पाप भाजप प्रणितच्या येड्याच्या सरकारने केलेलं आहे. ही भूमिका congres पक्षाची आहे. ही भूमिका congres पक्षाची आहे.
यावेळी महाराष्ट्र राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला म्हणाले की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या निर्देशानुसार राज्यातील सहाही विभागात आढावा बैठक घेण्यात येत आहे. या बैठकांच्या माध्यमातून पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला जात आहे. येत्या काळात होणाऱ्या विधानसभा व लोकसभा निवडणुका संपूर्ण ताकदीनिशी लढल्या जाणार आहेत.
तसेच त्यांनी पुढे नितीश कुमार यांच्या संदर्भात बोलताना सांगितले की सध्याचे गृहमंत्री अमित शाह यांनी नितीश कुमार यांच्यासाठी भाजपाचे दार कायमचे बंद झाले अशी प्रतिक्रिया दिली होती आणि नितीश कुमार यांनी मी मरेपर्यंत भाजपात जाणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती. मग ते भाजपात कसे जाणार असा प्रतिप्रश्न रमेश चेन्नीथला यांनी यावेळी उपस्थित केला. Nagind More, Daksh news, Dhule.